yawal तालुक्यातील आळगाव जवळील श्रीक्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांमध्ये मोफत साबुदाणा खिचडी आणि केळीचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर परिसरातील दुकानदारांनी केले होते. येथे तब्बल एक क्विंटल साबुदाणा आणि शंभर डझन केळी वितरण करण्यात आली. आळगाव तालुका yawal येथे सातपुड्याच्या कुशीत सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. येथे आषाढी एकादशी निमित्ताने मनुदेवी मंदिरातील दुकानदारांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसादामध्ये साबुदाणा खिचडी आणि केळीचे वितरण मंदिरात दर्शनाकरता आलेल्या भाविक भक्तांमध्ये करण्यात आले. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात नरेंद्र कोडी यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी आळगाव येथील तरुणाई शिव वाल्मिक सेना मंडळाकडून भाविकांना पाण्याची बोटल आणि उपवासाची चिप्स देखील वाटप करण्यात आले. याकरिता मोहन कोडी, चेतन कोडी, राकेश न्हावी, सुनील पाटील, शिवाजी पाटील, दादू कोडी, किशोर कोडी, आकाश कोडी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे नियोजन विश्वदीप पाटील, योगेश पाटील, जालम पाटील, दीपक कोडी, निलेश वाणी, विकास हरी पाटील, कैलास पाटील, वाल्मिक पाटील, गोपाल पाटील, जीवन वाणी, सिकंदर तडवी, तनुजा सूरज तडवी, वनराज कोडी, मायाबाई कोडीसह दुकानदारांनी केले होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात पार पडला.
भाऊ इकडं पाहा ना हो. बस बस बस.
सियावर रामचंद्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
आज आम्ही मनुदेवी येथे अ, आषाढी एकादशी निमित्त आलो. तर आ- एक इथला परिसर सुद्धा एकदम निसर्गरम्य आहे, वातावरण सुद्धा एकदम आनंददायक आहे व इथले सगळे लोकांचं लोकांविषयी एकमेकांविषयी प्रेम सुद्धा आहे व आम्हाला प्रसादाचा लाभही झाला. प्रसाद सुद्धा सगळ्यांना मिळत आहे आणि ते स्वतःहून प्रसाद देत आहेत.